अगे बाईको ये तुम्ही उशीर ना ऑफिसला बर बर बायच्या गावात उशीर झाला ऑफिसला नेहमी प्रमाण कसली बांधली आता बरे एक कधी तुला ओ मावशी आधीच मला ऑफिसला जायला उशीर झाला एवढं डोस्क फिरवू नका जावा मी नाही घेतलेली बाजली अरे टोंग्या खाली बघ

इस थप्पड़ की गूंज सुनी तुमने बबन राव नहीं सुनी आज कल जरा कमी येतेय मला देऊ का एक चल तिकडे जा दातज घाल मर जय महेश मटी आज कवती ओढ जोर मारल पण काही नाही झालं याला <laughs> मामा सॉरी चुकले माझं अगं बाई को माझी चुकी होती काय गरज नव्हती भांडण वाढवायची असू दे असू दे लय दिवस झाला ती टिंगानी नाटकी करत होती आता कशी गावली तडाक्यात बरबर असू दे मला ऑफिसला उशीर झालाय जा तुम्ही अहो येताना एक किलो गाजर आणा हलवा बनवायला आणि मला एक गजरा पण आणा बरोबर चालतंय आणतो ठीक आहे लक्षात राहील का हा गाजर गाजरा हा आईला लय उशीर झाला आता बसची काय वाट बघत नाही रिक्षालाच जातो ओ इरिगेशनच ऑफिस आहे तिकडे जायचं आहे मग जा की मग हा अरे तू चल हे मी का चालू तुझं तुझं अरे रिक्षा घेऊन चाल तुझी पैसे देणार आहे मी hey, सध्या मी रिक्षावाला नाही रिक्षावाला नाही टाकावाला फॅन hey, ना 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 आहे आय पी एल मॅच सुरू आहे मला डिस्टर्ब करू नकोस अरे धान द्यावं लक्ष दे अशा बायका पैसे मारतील मरून देती पण कोलेला ची ट्रॉफी मिळाली पाहिजे अरे त्याला आयपीएलची ट्रॉफी मिळाली पैसा मिळाला पब्लिसिटी मिळाली पण यातन तुला काय मिळणार मला केळ केळ हे जा तिकडे तीस रुपये केळ बर सारखी आहो ऑफिसला सोडाय की मला उशीर झालाय जा माझे मॅच चालय मी आज बघते आईला, ना ऑफिसला तर उशीर झालाय बॉस बॉसवर काय करू आता आयडिया दादा माझी रिक्षा कुठे बघितलं गाव आव इथं मला बाय कुठं बघायचं टाइम नाही आणि तुमची रिक्षा कधी बघू दादा माझी रिक्षा काय मी नाही मला काय माहित नाही कुठे गेले माझी रिक्षा देवा माझी रिक्षा चुरीला गेली आता मी कसा जगू काय काळे केळे तुझ्या तर आता आय आय आहे अजून सोसक्यात काळाय ती त्या बघ कसल्या जोरात मारल त्या मुद्यानं ती काय नाही चला तुम्ही कुठं पोलीस स्टेशनला केस टाकायची आपण बरोबर चल चल आय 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 झालं बाबा ऑफिस आईला बायकुन ऑफिस मध्ये येताना काहीतरी आणाय सांगितलेलं काय सांगितलेलं बरं अहो येताना एक किलो गाजर आण हलवा बनवायला आणि मला एक गजरा पण आणा बरोबर चालतंय आणतो हा आठवला ए गजरा घ्या गजर ताज ताज गजरे हो दादा एक किलो गजरा द्या हा काय एक किलो गजरा द्या म्हणतोय त्याच्या बापाने एक किलो गजरा घेतलेला मूर्खच दिसते आपल्याला काय करायचं दादा झाला बाजूला हा ही घ्या एक किलो हा किती रुपये झाले पाचशे रुपये पाचशे रुपये गोवात माझं पैसे कुठे गेलो काल तर ठेवलं होतं किशात हो दादा ऑनलाईन केलं तर चालते का करा करा ह्याच्यावर स्कॅन करा हा गेला बघा पैसे हा हा ओके हा ओके पैसे कोणी घेतले असतील खिशात तर उत्तम काल पाचशे सहाशे सातशे वीस हजार सातशे रुपये कमाई झाली माझी चार महिन्याची मला बी शिकव तुझे पैसे कमवायची कला अगं एकदम सोप्पा आहे नवरा झोपला की त्याच्या कशातून पैसे काढायचे झालं अरे त्याच्या आयला असं आहे काय तरी म्हटलं माझ पैसे कुठं जात बरं येऊ का मी आता बर बर गेले चार महिने झालं माझ्या क्षेत्रातले पैसे चुरते काय आता आज जातो आणि पैसे कुठे ठेवले ते बघतो आणि चार महिने हिने साठवले पैसे एकदमच डाकतो हो <laughs> आलो आलो हे बघ तू यासाठी एक किलो ही गाजर आणलाय आणि गाजर पण अरे देवा एक किलो गाजर सांगितलं हलवा बनवायला आणि एक गाजर आणायला द्या जाऊ परत हिला आता ते परत घेणार नाही एक काम कर ही गजर का नाही गल्लीतल्या बायकासनी वाट वट पोरणी सगळ्या खुश होतील जा आता जातो आणि पैसे कुठे कुठे ठेवलेत पैसे बायकुल हा घावलं माझ पैसे सुरते काय खावले का नाही मला खुच्या कामात पैसे आत्ता तर बर झालं टाइमवर आली मी नाहीतर नवऱ्यानं माझी सगळी कमाई हाडपली असती विशाल काय भाऊ साहेब चला कशाबद्दल साहेब भाऊ यात माझी काय चुकी आहे मा खर चोप बिलकुल चोप अहो साहेब अवयो इकडे आहे त्याला का नाकावर मारलं सांग साहेब मला का मारता येऊ इकडे आहे तू कशाला मध्ये बाबा तू इकडे बाबा हेन केस टाकल्या तुझ्यावर ओए साहेब मी केस टाकला त्याच्यावर जाऊ तुझ्याकडे परत तु। बघतो हा मी काय केला लय मारामारी कर वाटत्या थोडक्यात के वाचलास केवढं लागलंय बघ नाकाला नाहीतर जीव गेला असता तुझा साहेब त्याचं नाव माझा हे बघ वाले हा या दोघांचा हा दोघांचं दो ए लागु जवळा आलास की दोन दिस दिस मी साहेब माफ करा मला यांनी केस मागे केला सका मी माफी मागतो पाय पडतो पाय पडतो आता मापी बिपी काय नाही हवालदार ह्याला घ्या रे मांडवर तुम्ही जाव घरला मी बघतो या जागेवर औसाहेब कायतरी चुकते नाकडा मला शिकवू नकोस माझं डोळं भले तिरका असू दे पण माझा न्याय सरळ असतो कशा सरळ नाही तो सरळ घरला गेला मी इथं थांबलोया मग त्याच्या तेजा नाकात चिखटे लावलीस काय नवसाहेब आमला मारले잖아 तो बोलत गेला पण बोलू नकोस काय ए चोपायला चोप द्या चांगला आग आया त्या तर लयचल मला तुझं ऐकून उघच गेलो त्या पोलीस स्टेशनला आता मला काय माहिती अरे बाबू या या कसं काय आला सचानक पप्पा पण आले तरत या की या बसा पप्पा मी बाबू आलेत कशाला आलाय ती भीन गप्पा बसा भाऊ आहे माझा कशाचा भाऊ लई पट्टा चाललाय माझं फाउंडेशन पण देऊ का लावायला म्हणजे अजून गोरं दिसशील अगं ऑफिसला जायचं म्हणजे जरा नटून जायला लागते ऑफिसलाच निघालाय का कुठल्या बायला भेटायला निघालाय देवा जवळ जाणार आहे का नाही तेव्हा सगळ्यात आधी तुला सांगतो बस का गप्पा बस आज ऑफिसला नाही जायचं तुम्ही काय खुरी जाणार का काय तू एवढा नट्टापट्टा कशासाठी चाललाय साधेपणा जाता येत नाही का अगं नट्टापट्टा केल्याशिवाय इम्प्रेशन पडत नाही काय कुणावर इम्प्रेशन पडताय तुमचं लपड आहे तिथं अग खुरी का काय बी बोललो का तुझ्या तर मारा मारा त्या बाईसाठी आता मला मारा अगं कोण बाई नाही कोण बाई पाडपाधारे करतात का मला मी काय मल्टीनॅशनल कंपनीबिर्या जायला सगळी म्हातारी टक्कली माणसं आमच्या खात्यात फ्रेंडाची तर मला सांगणार मी कोण कुठे निघाला दाजी काय बघाय दाजी खूप आली हो जाव बापू फासला उतर करून कुठं निघालायचा ऑफिसला आवा थांबा असं कसं निघाला ऑफिसला का अजून काय प्रॉब्लेम आहे का तुला ही टाय काढा ह्या टायमुळे खूप चांगला लुक येतोय उगाची शायनिंग मारायची नाही बस का ए एक विमलदीर हा कोण आहेस रे तू नवीनच दिसतोय जिकड साहेब तो बघा बाबेच फ्री कुठं आहे बाद्या थाम। थाम बाद्या। बार बार आव तिकडे न इकड बाब्या थांब आयच्या आहोत पोलीस बाब्या थांब थांब बाब्या ओ साहेब तिकडं इकडं पाळाला चल आय तर नुसतं काय म्हणलं काय नाही काय नाही चला चला कुठे गेलं तिकडे शेट चल पाठ

तसंच पाहिजे <laughs> <laughs> करते अहो <laughs> पप्पा मी काय करत कर नव्हते कपडे धुवायला घेणार होते म्हणून पैसे काढलेले चोरत नव्हते झोपिला तर अर्थ झोपत डोळ उघड ठेवून चालायची सवय गेली नाही वाटतं पप्पांची पप्पा पप्पा आज जाऊन झोपा जा बर बर वाचलो नाही तर आज पोलिसांच्या तावडीत गावलो असतो काही नाही हा हा घ्या डब्बा बरोबर शंभर रुपये नोट गाजर कशी दिली वीस रुपयाला एक बर बर हे एक बर बर पैसे कुठे गेलं हा पण बाईक पैसे चोरला वरत विसल बाबा काय झालं अरे माझी बायको माझ्या खिशातलं पैसे चोरतेला का आणि मी विचारलं का पैसे कुठे तर सांगत पण नाही कुठं ठेवते ते बी गावात नाहीत पैसे ही बघ माझी बायको म्हणून माझ्या खिशातनं पैसे चोरायची मग मी एक आयडिया केली इकडे तुला पण आयडिया सांगतो हा भावा तसंच करतो आता थँक्यू ओके ओके चला जोडीदारानं सांगितलेली आयडिया करतो माझी कळेल नोटा नेमक्या जाते ते कुठं जायेगा ना भिडू <laughs> ये चक मराई शादी बनाई जीवाला तरस ऐसी बाई को मिली धडकला से ऐसी बाई को हां आता पैसे ठवून आले आता झोपते निवांत आता काय टेन्शन नाही चला चला आज आणि ऑफिस काही पैसे आहे त बायकून नेल गावात बायकून रात्री पण पैसे टाकलेत वाटत पण असू दे आता बरोबर का, का <laughs> होत्या <laughs> काय उडाखताय कळेल तुला लगेच आईच्या गावात बहुतेक माझा कुठला तरी काढ दाजीला कळालेलं दिसतोय बायकून आतापर्यंत माझ्या खिशाबला चोरून चुरून साठले सगळे पैसे मला गाव दे दि कुठले पैसे मग आजच्या खात्यातून साठीला पैसे दी मी साठवलंत ना मग माझेच पैसे दे मी साठवलंत ना माझेच पैसे कुठले तुझा पैसे ना आदमी नार अगं पाहिजे रडू नकोस हे की माझ्या तर्फी तुला खर्चाला पैसे अय अया होय बघा माझा भावाचं प्रेम हे इकडे काय तू काय जॉब व्हीप करत नाहीस काय नाही कुठनाला पैसे पैसा माझ्या हातात आम्हाला बर शर्ट मळसोर मारून खरं सांग मी सेविंग केली ती बी हा रे हे तू माझ काम आहे ये बाळा जेवायला थांबतो बरोबर साहेब बातमी पक्की आहे बाब्याच्या प्रिय ह्याच रस्त्याने यायला लागलाय ह्याच रस्त्यावर माझी नजर आहे आव त्या नाही ह्या इकडे इकडे हा ए थांब बाब्या ना का न तू शेटच्या घरात चोरी करून तू इकडे येऊन लाप्लायसु साहेब मी नाही चोरी केलेली हवालदार काय सांगणार नाही तोरीच पैसे सगळं पैसे खर्च झालं उरलेला पैसा मला ती सगळं ठीक आहे पण तुझा बॉस कुठं आहे कुठल्या बिहार पला सांगतो काय झालं ग अहो जेवायची वेळ झाली अजून बाबू कसं काय नाही आला त्याचा फोन पण लाग ना झालं या कुठं ये बी येणं काय माहित तू सलात विशाल डोंगर घरीस का हो हो साहेब का हो या पोरला ओळखतोस का हे तर माझा मेवण आहे इथेच राहतो काय चल पोल स्टेशनला चल काय झालं हो अहो आमच्या जावाय मापूसने घेऊन कुठं निघालायचा वाईट मारला पोलिसांनी अहो काय झालं एवढं का मारलं पोलिसांनी तुम्हाला <laughs> येऊ त्या साड्याला जीवन सोडणार कुणाला तुझ्या भावाला कुठे चोरी केल्या मुठी त्या चोरीतला साथीदार कोण त्याचा बॉस कोण म्हटलं माझं नाव सांगितलंय पुकडचा सा बारला मला बरी झाली बरं झालं हो वाईट झालं खरं जाऊ बापू लय वाईट झालं किती मारलंय तुम्हाला फोटेच तर मारलय

नमस्कार मित्रांनो मी वैभव ठोबरे नमस्कार मित्रांनो मी विशाल ठोमरे मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ मित्रांसोबत व्हॉट्सअपवर वरती शेअर करा कमेंट करायला विसरू नका